सर डोळे चांगले आहेत परंतु डोळ्यांनी दिसत नाही, काय करणं आवश्यक आहे ते सांगा. पुढे ऐका कमेंट्स.
रामकृष्ण हरी सर, ही पाट आहे, तिचे डोळे चांगले दिसतात पण तिला दिसत नाही, तर काय उपाय करावा? असं डोळ्यावरती पडदा नाही आलेला पण तिला दिसत नाही.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. पाहिलं तुम्ही, एका शेळीपालकाची अडचण आहे. शेळीसाठी किंवा मेंढीसाठी कोणत्याही जनावरासाठी जर दिसत नसेल, लक्षात ठेवा, डोळा चांगला आहे आणि तरी शेळीला मेंढीला वगैरे दिसत नसेल किंवा समजा कुठल्या ही पद्धतीचं पटल आलेलं असेल किंवा काही कुठलाही रोग होऊ शकतो, लक्षात ठेवा. मग या रोगासाठी साधा सोपा उपाय काय करायचा की म्हणजे दिसण्यासाठी, त्या शेळीला दिसण्यासाठी काय करावं लागेल, तर उपाय 3-4 सांगतो, यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही केला. डोळ्यात काय घालायचं ते अगोदर मी सांगतो. हां, पळसाचं पान आणायचं, पळसाचं पान, आणि ते पळसाचं पान कुस करायचं, त्याचा रस काढायचा आणि 2 थेंब या डोळ्यात, 2 थेंब या डोळ्यात पळसाच्या पानाचं 2-2 थेंब घालायचं. किती दिवस? 3 ते 4 दिवस. 5व्या दिवसापासून शेळीला स्पष्ट तुम्ही असा हात केला पुढं की ती पापण्या खालीवर करायला सुरुवात करेल. हा एक झाला उपाय. दुसरा उपाय जर तुम्हाला करायचा असेल तर आपण खातो ते पान, नागवेलीचं पान. हे नागवेलीचं पान एक घेऊन या, एक 2-3 पानं घेऊन या. हे पान अगोदर स्वच्छ धुवायचं पाण्याने, आणि स्वच्छ जर नाही धुतलं पळसाचं पाणी हे नागवेलीचं पाणी, तर ह्यावरती असणाऱ्या जंतूमुळं लक्षात ठेवा रोग उद्भवतो. त्यामुळे चांगलं पान स्वच्छ धुवायचं आणि स्वच्छ धुतल्यानंतर त्याचा साधारण एक 2 चमचे किंवा 1 चमचा रस काढायचा आणि या डोळ्यात 2-3 थेंब, या डोळ्यात 2-3 थेंब, दिवसातून हे कमीत कमी 3 वेळा करायचं आहे. पळसाच्या पानाचंही 3 वेळा करायचं आहे, लक्षात ठेवा. त्याला काय नागवेलीचं पान किंवा पळसाचं पान खिशात ठेवून कुस करून थोडंसं पाण्यामध्ये हे करून जर केलं तर लगेच म्हणजे एक एक थेंब जरी टाकला तरी भरपूर झालं, लक्षात ठेवा.
एक 2-3 दिवस, 4 दिवस डोळा जरा थोडासा लाल भडक होईल तिचा, परंतु जे डोळ्यामध्ये काही जंतू असतील किंवा जंत असतील किंवा पडदा असेल, काही असेल, कुठलाही डोळ्याचा आजार असेल तर तो व्यवस्थितरित्या बरा होतो. नसेल तर माझे शेळी पालक रानात राहतात, देशी बाभळीचा पाला आणायचा, त्या देशी बाभळीच्या पाल्याचा कुस करून, असा हातावर कुस करून एक थेंब रस असा दाबून एक थेंब रस ह्या डोळ्यात सोडायचा आणि एक थेंब रस या डोळ्यात सोडायचा. आता जखम जरी समजा डोळ्याला झाली आणि डोळा लवकर बरा होईना तर हे तिन्हीपैकी कोणताही तुम्ही उपाय केला तरी चालतोय. आणि त्या शेळीला 4-5 दिवस द्यायचं काय ते मी सांगतोय पहा. शेळी गाभण नसेल तर हे करा, लसणाच्या 2 पाकळ्या घ्यायच्या आणि त्या कुस करायच्या, बारीक कुस करायच्या, कुटायच्या आणि ते सगळं कुटलेला रस हा 1 कप ताकामध्ये टाकायचा आणि ते लसूण मिश्रित ताक हे त्या शेळीला पाजायचं. साधे सोपे उपचार मी सांगितले की आता तुम्ही कशा पद्धतीनं हे करताय त्याच्यावरती खूप काही अवलंबून आहे. तर तुम्ही हे उपचार करावेत असं मला वाटतं. आणि व्हिडिओ लक्षात ठेवा, पूर्णपणे पाहत जावा. काय फक्त व्हिडिओ पाहून मी या चॅनलवरती पाहतो बरं का, इतके काही हलकट लोक आहेत काही, नुसते चॅनल पाहतात आणि सबस्क्राईब करत नाहीत, लाईक करत नाहीत. योग्य नाही ते. कुठल्याही उपचाराचा गुण येत नसतो. मी स्पष्ट बोलणारी व्यक्ती आहे, लक्षात ठेवा. समोरच्याकडून जर आपण ज्ञान घेत असेल तर त्या ज्ञानाच्या मोबदल्यात फक्त आम्ही काय सांगतोय, सबस्क्राईब करणे. मग तुम्ही सबस्क्राईब केले नाही, लाईक केले नाही, आम्हाला काय फरक पडत नाही. ध्यानात आलं का तुमच्या? ज्ञान देणे हे आमचं कार्य आहे, परंतु एक कॉन्फिडन्स असतो की बाबा मी पहा या चॅनलवरती, म्हणजे शेळी पालनाच्या चॅनलवरती आठवड्यातून कधीतरी 1-2 व्हिडिओ टाकतो. आलं का लक्षात? कारण ज्या पद्धत दुसरे चॅनल पहा त्याच्यावरती माझा दररोज एक व्हिडिओ असतो. तुम्हाला जेवढा इंटरेस्ट आहे त्याच्या दुप्पट तिप्पट मला ज्ञान द्यायचा माझा इंटरेस्ट आहे ना, पण तो इंटरेस्ट तुम्ही जर वाढवू इच्छित नसाल तर तुमचं तुमच्याजवळ, माझं माझ्याजवळ. ओके, झालेली सेवा भगवंत चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठला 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 विठ्ठला.